पावसाचे जोरदार आगमन झालेले असून राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाचा अंदाज ठरणार आहे. पुढचे काही तास देखील खूप महत्त्वाचे असणार आहेत. मध्यम ते मुसळधार पावसाने आता पूर्णपणे महाराष्ट्र व्यापण्यास सुरुवात केलेली असून तीव्र कमी दाबाचा प्रभाव हा पूर्ण महाराष्ट्रावरती बघायला मिळत आहे. आता येत्या दोन तासामध्ये मुसळधार पावसाचा हाय अलर्ट आता कोणत्या जिल्ह्यात आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे आता सर्व काय बघायला मिळणार आहेत. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तर तुमच्यासाठी रोजची रोज महत्त्वाचा अंदाज तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात काय पावसाची माहिती राहील ते आपण बघणार आहोत. कारण आता मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं आगमन राज्यामध्ये झालेलं आहे. आता कसा पाऊस कोणत्या भागात राहील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या जर विचार केला तर मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाळी वातावरण आता सक्रिय होणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. विजांसह जोरदार स्वरूपाचे जे पाऊस मागच्या वेळेस पडत होते ते पाऊस बंद झालेले आहेत. आता विजांचा प्रभाव नाही, गडगडाटी आवाज काही नाहीये, मात्र पावसाचा जोर हा अधिक राहणारच आहे. आता सध्या स्थितीचा विचार करता नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्या दोन तासात हाय अलर्ट असून सतर्क राहावे, कारण अक्षरशः केज तालुक्याला पावसाने झोडपून काढलेला आहे. काल दिलेल्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं केज तालुक्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे आगमन रात्री उशिरापर्यंत नक्कीच होईल. तसेच रात्री दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान केजला पाऊस सुरू झाला. तसेच सकाळच्या दरम्यान सात वाजेच्या सुमारास हळूहळू पावसाचा जोर खूप वाढत गेल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. बीड जिल्हा, माजलगाव, परळीमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. अजून पावसाची शक्यता आहे. रात्रीला पावसाचा हाय अलर्ट या भागासाठी राहील, हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तर चला पुढचे जिल्हे आपण बघूयात. सेलू, नांदेड, निर्मल, निजामाबाद, उमरखेड, हिंगोलीच्या भागाचा विचार करता मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन होणारच आहे. पैठणचा भाग असेल, जालनाचा भाग असेल, या ठिकाणी चांगलं पावसाचं आगमन होणार असून मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आपल्याला या ठिकाणी लागतानाच बघायला मिळणार आहे. बऱ्यापैकी पावसाची हजेरी लागेल, हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तीव्र स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच इकडे नांदेड असेल, अर्धापूरचा भाग असेल, बसमत पूर्णाचा भाग असेल, परभणी झरीचा भाग असेल, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. मुदखेडच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी अति अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची व्याप्ती बघायला मिळणार आहे. तसेच काही भागामध्ये तीव्र पाऊस अजून पुढच्या दोन तासात वाढत जाईल. त्यामुळे असं नाही की पावसाचा जोर या ठिकाणी कमी होईल. मात्र ज्या भागात शेतकरी म्हणत होते की आमच्या भागात पाऊस नाही, आमच्या इथे कमी पाऊस आहे, त्या ठिकाणी देखील अक्षरशः मुसळधार पावसाने हजेरी लावलेला आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर चला आता यामध्ये बघू शकता येत्या दोन तासात पावसाचा हाय अलर्ट दाखवण्यात आलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हजेरी लावत आहे, आता कोणत्या जिल्ह्याकडे पावसाचे ढगे सरकत आहेत, त्या जिल्ह्यांची आपण नावे बघूयात.
या ठिकाणी बघू शकता, लक्ष देऊन आता व्हिडिओ बघा. मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची व्याप्ती बघायला तर मिळणारच आहे. मुसळधार स्वरूपाच्या व्याप्तीसह पाऊस येत्या दोन तासात लातूर, उदगीरच्या भागात हजेरी लावेल. अहमदपूर, देगलूर, निजामाबादच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता शंभर टक्के राहीलच. तुळजापूर, पेठ, बार्शी, केज तालुका, बीड, माजलगाव, परळी या भागात चांगला पाऊस झालेला आहे. नदी नाल्यांना काही भागात पाणी आलेले आहे. अजून पावसाचा जोर वाढेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा काही भागात अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस म्हटलं तरी काही हरकत नाही. चांगल्या स्वरूपाच्या पावसाची हजेरी या सर्व काही भागामध्ये लागणारा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे निर्मल, नांदेड, सेलूचे भाग असतील या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागासाठी जोरदार अशा पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते. तीव्र पावसाचं वातावरण हे पूर्ण राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्र व्यापण्यास पावसाने आता सुरुवात केल्याचं चित्र हे आपल्याला डायरेक्ट पूर्णपणे सविस्तर दिसत आहे. तर चला अजून आता पाऊस पडणारे पुढील जिल्हे कोणते आहेत, कोणत्या तालुक्यात अजून अधिक पावसाची शक्यता राहील तो अंदाज आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी बघू शकता, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या भागात काय अंदाज राहील ते बघायला मिळेल. कारण अति तीव्र स्वरूपाचे बदल हे राज्यात पावसाचे बघायला मिळत आहेत. आदिलाबाद, चंद्रपूर, पांढरकवाडाचा भाग चांगला पाऊस व्यापून टाकणार आहे. उमरखेड, पुसद, हिंगोली, लोणार, चिखली, अकोला, कारंजा, खामगावच्या भागात पाऊस व्यापून टाकणार आहे. बरेच भाग पाऊस व्यापून टाकेल. जालन्याच्या भागात, सिल्लोडच्या भागात जोरदार अशी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते तुफान पाऊस राहील. काही भागात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. नदी नाले तुडुंब वाहत आहेत अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी दिसतोय. मात्र अजून पाऊस वाढण्याचा अंदाज बहुतांश भागात बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही बाब देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. पावसाचा अंदाज चांगल्या प्रकारे अजून देखील आपल्याला बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बहुतांश भागात आपल्याला बदलती परिस्थिती ही दिसून येणार आहे. तसंच इकडे आता हिंगोली, वाशिम, पुसद येत्या दोन तासात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्ण नांदेड जिल्ह्यातील आता सर्व तालुक्यात पाऊस राहील. आता यवतमाळ जिल्हा कोणताही तालुका सुटणार नाही. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस रात्री उशिरापर्यंत हजेरी लागत राहणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. कुठे कमी पाऊस झालेला असेल तर ती सर भरून निघेल. जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर चला आता तीव्र पावसाळी वातावरण कुठे आहे या ठिकाणी आपण बघू. यामध्ये अकोला येत्या दोन तासात हाय अलर्ट पावसाचा राहील. मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर इकडे कन्नड, मालेगाव, मनमाड, पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, कारंजा या भागात बऱ्यापैकी बघायला मिळणार आहे. शिरपूर, नंदुरबार, साक्री, जळगाव, बुरहानपूरचे भाग असतील, अचलपूरचे काय भाग असतील, धरणीचे पण भाग असतील, नवापूर, आहवापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस चांगल्या व्याप्तीसह बरसणार आहे. जोरदार हजेरी लागेल, शेताच्या बाहेर पाणी निघेल अशा प्रकारचे मोठे पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागामध्ये दिसून येत आहेत. हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा, कारण मोठे बदल वातावरणामध्ये सध्या स्थितीला होण्यास सुरुवात झालेली आहे. तीव्र असे बदल राज्यामध्ये आता दिसून येत आहेत. ही एक सर्वात मोठी बाब म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तीव्र बदल आता राज्यामध्ये पूर्णपणे आपल्याला बघायला मिळत आहेत. तसंच इकडं जो बेटूलचा भाग असेल, शहापूर, दौंड, चिन या ठिकाणचा विचार केला जोरदार पाऊस आहे. आर्वी, कोडोली, नागपूर, उमरेड, वर्धा या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस. भंडारा, उमरेड, देसाईगंजच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस. अकोट, अचलपूर, अकोला, खामगावच्या भागात देखील मध्यम ते जोरदार किंवा काही भागात अतिमुसळधार पावसाचं संकट बघायला मिळणार आहे. तीव्र अतिमुसळधार पावसाचे संकेत या ठिकाणी आहेत. पुढचे काही तास तर खूप महत्त्वाचे राहतील. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तीव्र स्वरूपाचे बदल होऊन राज्यामध्ये धो धो पावसाची सुरुवात ही आपल्याला बघायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. तर चला आता तीव्र स्वरूपाचा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे व आता पुढच्या तीस ते पस्तीस मिनिटातच काही जिल्ह्यात आता पावसाचं आगमन होणार आहे. यामध्ये आता तुम्हाला जिल्हे मी सांगून टाकतो. यामध्ये बघू शकता गोंदिया जिल्हा मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. सध्या स्थितीला काही भागात सुरू आहे. गडचिरोलीला मुसळधार पाऊस सुरू आहे, अजून तीव्रता वाढणार आहे. नागपूरला मुसळधार पाऊस सुरू आहे, अजून पावसाची व्याप्ती चांगली वाढणार असून मध्यम ते जोरदार पाऊस होतच राहणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, अजून पाऊस वाढण्याची शक्यताही बघायला मिळणार आहे. अंदाज लक्षात घ्यायचा आहे, मध्यम ते जोरदार पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्र सर्व जिल्ह्यात पावसाची हजेरी शंभर टक्के लागणार आहे. पुढच्या काही तासामध्ये मोठा बदल होऊन राज्यातील बहुतांशी भागाकरिता पावसाचा एक हाय अलर्ट आपल्याला बघायला पण मिळणार आहे. यामध्ये आता कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला सांगतो, कारण काही भागामध्ये तीव्र स्वरूपाचं मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होतानाचं चित्र देखील आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये आता कोणकोणते तालुके आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत, तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघा आता मोठा बदल होत असून परळीला लवकरच पावसाचं आता आगमन होणार आहे. परळी बहुतांश भागात पावसाची शक्यता राहणारच आहे. अहमदपूर, माजलगावचे भाग असतील या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. सध्या स्थितीला ढगांची स्थिती चांगल्या प्रकारे आहे. जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच हजेरी लावेल अशा प्रकारचा अंदाज बघायला मिळतोय. तुमच्या भागात कसा पाऊस सुरू आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये सांगा. केज तालुक्यात पुन्हा पाऊस वाढेल. परळी, अहमदपूर, नांदेड, उमरखेड, पुसदच्या भागात देखील पाऊस वाढणार आहे. येत्या दोन तासामध्ये पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच इकडे पैठण, बीड, जामखेड, अहिल्यादेवीनगर, लोणार, हिंगोलीच्या भागात देखील पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच जालनाच्या बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्यावा. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता हाय अलर्ट पावसाचा नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड जिल्ह्यात तुफान पाऊस सुरू आहे. नदी नाले आता ओसंडून वाहत आहेत. पुढच्या काही तासात जोरदार पाऊस होईल. मात्र काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं आहे की आमच्या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यादेवी नगर जिल्ह्यात अजून चांगला पाऊस झालेला नाहीये. तर अहिल्यादेवी नगरचे जे पश्चिमेकडील भाग आहेत त्या ठिकाणीच पाऊस झालेला नाहीये. बाकी पूर्व साईडला चांगला पाऊस झालेला आहे. मात्र कसलीही काळजी नसावी, कसलीही चिंता नसावी, फक्त आता थोडीशी प्रतीक्षा करा, कारण इकडे तीव्र स्वरूपाचा जो पाऊस सुरू आहे पैठणला सुरू आहे, जालन्याला सुरू आहे, या ठिकाणचा पाऊस तुमच्याकडेच आता वळणार आहे, तुमच्याकडेच पाऊस येणार आहे. तसेच जो नाशिककडे पाऊस सुरू आहे त्या पावसाचं आगमन तुमच्याच भागात होणार असून उर्वरित राहिलेले नगरचे भाग, खेड, पुणे, दोनशे काय भाग असेल या बऱ्यापैकी भागामध्ये पिकांना दिलासा तर मिळेल असा पाऊस होणार आहे. असंही नाही सांगत की आता जोरदार पाऊस होईल किंवा मुसळधार होईल, मात्र पिकांना दिलासा मिळेल, पिकांना सात ते आठ दिवस जीवनदान मिळू शकतं अशा प्रकारचा पाऊस हा नक्की होईल. आता उद्यापर्यंत बरेच भाग होतील, एखाद्या वेळेस पाच ते दहा टक्के भाग राहतील, त्यासाठी तुम्हाला पाण्याचंच नियोजन करावं लागेल असा अंदाज आहे. किंवा ऑगस्टमध्ये असंही नाही की आता खंड पडेल, कारण मॉडेलच्या नुसार सुरुवातीला उघडीप दिसत आहे, मात्र त्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. सटकाऱ्यावर सटकारे, हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस दहा मिनिटासाठी पंधरा मिनिटासाठी राहील अशा प्रकारची स्थिती देखील बघायला मिळणार आहे. असंही नाही की पूर्णपणे पाऊस उघडेल. त्यानंतर ऑगस्टचा शेवटचा आठवडा खूप मुसळधार पावसाचा राहणार आहे, मात्र त्यामध्ये तुरळक पाऊस राहील पण जोरदार पाऊस राहणार आहे. विजांचा कडकडाट अधिक राहील. तो पाऊस दिनांक बावीस तेवीस तारखेपासून सुरू होईल, चांगला पाऊस आहे. तसेच ऑगस्टच्या अकरा तारखेपासून देखील पाऊस थोडासा राज्यात बघायला मिळणार आहे. स्थानिक वातावरणाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे, मात्र हा लांब पल्ल्याचा अंदाज आहे. मागे पुढे काही तारखाचा थोडासा बदल होऊ शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. तर चला आता येत्या दोन तासात मुसळधार पावसाचे क्षेत्र कोणत्या राज्याकडे सरकत आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्याला जर बघायला गेलं तर तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच हे बीड जिल्ह्यात देखील आगमन लावणार आहे. लातूर जिल्ह्यात लवकर पुन्हा एकदा पाऊस पाहायला मिळेल. परळी अहमदपूरच्या भागात पाऊस राहणार आहे. माजलगाव तसेच इकडे जालना, सेलू, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर पावसाची शक्यता पुढच्या काही तासात आहे. कन्नडला येत्या दोन तासात, चिखलीला पुढच्या दोन ते तीन तासात पाऊस डबल एकदा पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. जोरदार अशी पावसाची व्याप्ती आता राज्यातील काही भागामध्ये बघायला मिळू शकते, हा अंदाज लक्षात घ्यावा. तसंच इकडे आता काही जिल्हे आहेत की त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडेल, ते एकदा मॅप आपण उघडून ते जिल्हे पाहूयात. या ठिकाणी बघू शकता अकोलाला पाऊस चांगला राहणार आहे, खामगावला सुरू आहे, अजून पावसाची व्याप्ती वाढतच जाईल, कमी होणार नाहीये. मात्र हे पावसाचं वाज वातावरण पुढच्या चोवीस तासासाठी टिकून राहणार आहे. लातूर, नांदेड, नाशिक, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना बहुतांश भागात तुफान पावसाची शक्यता आहे. पुढचे काही तास महत्त्वाचे राहतील. विहिरींना पाणी येईल, नदी नाले वाहतील, ओढे ओसंडून वाहणार आहेत, हे लक्षात घ्यावे. अशा प्रकारचे पाऊस मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. एवढंच नाही तर अजूनही पावसाची व्याप्ती रात्रीला पण चांगल्या स्वरूपाची राहील असा अंदाज बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. मध्यम स्वरूपाचं जोरदार स्वरूपाचं वातावरण हे सकाळपर्यंत अशीच हजेरी लावित राहणार आहे. पावसाचा जोर काय सकाळपर्यंत जास्त काय कमी होणार नाहीये, ही बाब लक्षात घ्यावी. रोजची रोज अंदाज तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.